प्रश्न आहे, भारत जगातील सर्वात मोठा गणराज्य देश केव्हा बनला? भारत जगातील सर्वात मोठा गणराज्य देश केव्हा बनला? पर्याय ए 15 ऑगस्ट 1947, बी 17 सप्टेंबर 1945, सी 26 जानेवारी 1950 आणि डी 26 नोव्हेंबर 1948. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 26 जानेवारी 1950. प्रश्न आहे, भारत हा कोणत्या खंडातील देश आहे? भारत हा कोणत्या खंडातील देश आहे? पर्याय ए युरोप खंड, बी ऑस्ट्रेलिया खंड, सी आफ्रिका खंड आणि डी आशिया खंड. ए युरोप खंड, बी ऑस्ट्रेलिया खंड, सी आफ्रिका खंड आणि डी आशिया खंड. आणि बरोबर पर्याय आहे डी आशिया खंड. प्रश्न आहे, भारत देशाच्या मध्यातून कोणते वृत्त गेले आहे? भारत देशाच्या मध्यातून कोणते वृत्त गेले आहे? पर्याय ए विषुववृत्त, बी रेखावृत्त, सी मकरवृत्त आणि डी कर्कवृत्त. ए विषुववृत्त, बी रेखावृत्त, सी मकरवृत्त, डी कर्कवृत्त. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी कर्कवृत्त. प्रश्न आहे, भारत देशाच्या मध्यातून जाणारे कर्कवृत्त किती राज्यातून जाते? कर्कवृत्त किती राज्यातून जाते? पर्याय ए 6, बी 7, सी 8 आणि डी 9. ए 6, बी 7, सी 8, डी 9. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 8. प्रश्न आहे, रेखावृत्तीय रेषा भारताच्या किती राज्यातून जातात? रेखावृत्तीय रेषा. पर्याय आहेत पर्याय ए 5, बी 6, सी 7 आणि डी 8. ए 5, बी 6, सी 7, डी 8. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए 5. प्रश्न आहे, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? पर्याय आहेत पर्याय ए 4.5, बी 5, सी 5.5 आणि डी 6. भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तासांनी पुढे आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 5.5.
प्रश्न आहे, भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? पर्याय ए एवढे चौरस किलोमीटर आहे, पर्याय बी एवढे चौरस किलोमीटर आहे, पर्याय सी चौरस किलोमीटर आहे की पर्याय डी एवढे चौरस किलोमीटर आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी एवढे चौरस किलोमीटर आहे. प्रश्न आहे, भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? पर्याय ए 2733 किलोमीटर, बी 2933 किलोमीटर, सी 2533 किलोमीटर आणि डी 2633 किलोमीटर. भारताचा पूर्व पश्चिम विस्तार आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 2933 किलोमीटर. प्रश्न आहे, भारताचा दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? भारताचा दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? पर्याय ए 3114 किलोमीटर, बी 3514 किलोमीटर, सी 3214 किलोमीटर आणि डी 3314 किलोमीटर. भारताचा दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 3214 किलोमीटर. प्रश्न आहे, भारताची एकूण भूसीमा किती किलोमीटर लांबीची आहे? भारताची एकूण भूसीमा किती किलोमीटर लांबीची आहे? पर्याय ए 15,100 किलोमीटर, बी 15,200 किलोमीटर, सी 15,300 किलोमीटर आणि डी 15,400 किलोमीटर. भारताची एकूण भूसीमा किती किलोमीटर आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 15,200 किलोमीटर.